नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पोलीस भरती 2025 विषयी अतिशय महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे, त्याबद्दल डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. मित्रांनो, पोलीस भरतीचे ऑनलाईन अर्ज 1/11/2025 पासून सुरू होणार आहे. याच्या व्यतिरिक्त अजून खूप महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत, त्याच्याबद्दल संपूर्ण डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, कालचं हे आपल्याला जर म्हटलं तर हे नोटीस प्रसिद्ध करण्यात आलं होतं. याच्यामध्ये जर म्हटलं तर दिनांक तुम्ही बघू शकता, ही दिनांक सांगितली होती आणि याच्यामध्ये स्पष्टपणे बघा इथं हे जर म्हटलं तर 5/8/2025 पत्रक आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय सांगितलं होतं की 25/10/2025 म्हणजे आपल्याला हे काल पत्रक प्रसिद्ध झालं. याच्यामध्ये सांगितलं होतं की आज पोलीस भरती 2024-25 विषयी अतिशय महत्त्वाची मीटिंग होणार आहे आणि याच्यामध्येच केव्हापासून ऑनलाईन अर्ज सुरू होतील, फी किती ठेवण्यात येईल आणि बाकीची सर्व माहिती जी असणार आहे त्याच्याबद्दल सविस्तर चर्चा आपल्याला या मीटिंगमध्ये करण्यात येणार आहे असं सांगितलं होतं. ठीक आहे, तर कालच हे पत्रक आपल्याला वेगवेगळ्या टेलिग्रामवरती बघण्यासाठी भेटलं होतं. तर आज सांगितल्याप्रमाणे 25/10/2025 रोजी आज मीटिंग पार पडलेली आहे आणि याच्यामध्ये जर म्हटलं तर महत्त्वाचे काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये ऑनलाईन अर्ज केव्हापासून सुरू होतील याच्याबद्दल माहिती भेटलेली आहे, एकूण फी किती ठेवण्यात आलेली आहे याच्याबद्दल माहिती भेटलेली आहे. तर त्याबद्दल सविस्तर आपण चर्चा करणार आहोत. त्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाच्या पुस्तकाबद्दल माहिती देऊन घेतो. मित्रांनो, स्पेशल पोलीस भरती 2025 साठी हे पुस्तक तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे. मित्रांनो, हे पुस्तक जर म्हटलं तर बघा, पोलीस भरती 272 प्रश्नपत्रिका संच, स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडचे हे पुस्तक असणार आहे. याच्यामध्ये इथून मागे झालेल्या जवळपास सर्व प्रश्नपत्रिका सर्व पदांच्या, याच्यामध्ये आपल्याला चालक, शिपाई, त्याचसोबत आपल्याला कारागृह पोलीस या सर्व पदांच्या आपल्याला सर्व प्रश्नपत्रिका भेटून जातील प्रत्येक वर्षाच्या. ठीक आहे, तर सर्व प्रश्नपत्रिकांचा एकत्रित संच तुम्हाला मिळवायचा असेल तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं हे पुस्तक तुम्ही खरेदी करायला विसरू नका. याच्यामध्ये या एकाच पुस्तकामध्ये 14,675 प्लस प्रश्न आपल्याला बघण्यासाठी भेटतील. ठीक आहे, तर बघा हे पुस्तक तुम्ही अमेझॉन, फ्लिपकार्ट या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरतून देखील खरेदी करू शकता किंवा जवळच्या पुस्तक स्टोअरला भेट देऊन देखील हे पुस्तक तुम्ही आरामशीर तिथे खरेदी करू शकता. सर्व महाराष्ट्रामध्ये आरामशीर हे पुस्तक तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, तर बघा आता हे कालचं नोटीस मी तुम्हाला दाखवून घेतलं जे की टेलिग्रामवरती तुम्हाला भेटूनच गेलं असेल, आपण देखील दिलेलं होतं. त्यानुसार जर म्हटलं तर बघा आता काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. ऑफिशियली जर म्हटलं तर अजून जाहिरात आलेली नाहीये, परंतु तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे पोलीस भरती संदर्भात आपण सर्व अपडेट रेग्युलर आणि सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती देत असतो. हे सर्व अपडेट तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील मिळू शकता. तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देतोय, त्या ग्रुपला जॉईन व्हायला विसरू नका. तिथे सर्व अपडेट तुम्हाला फ्रीमध्ये उपलब्ध करून दिले जातात. ठीक आहे, तर चला आता सविस्तर चर्चा करूयात मित्रांनो. बघा आज जी मीटिंग झाली त्याच्यानुसार जर म्हटलं तर आपल्याकडे एक पत्रक आलेले मित्रांनो, छोटंसं. हे ऑफिशियली तुम्हाला जास्त कुठं ते भेटणार नाही मित्रांनो. हे डायरेक्टली जर म्हटलं तर जाहिरातीचं पहिलं पेज आहे असं आपण म्हणू शकता. ऑफिशियली पुन्हा सांगतो, ऑफिशियल वेबसाईटवरती अजून काहीच माहिती आलेली नाहीये.
आपण अशा प्रकारचे अपडेट देत असतो, त्या अपडेटनुसार ही माहिती आपण देत आहोत. ठीक आहे, तर बघा इथे बघू शकता, इथे ऑनलाईन अर्ज सादर करण्याची दिनांक दिलेली आहे 1/11/2025. आपल्याला 12 वाजल्यापासून ऑनलाईन अर्ज सुरू होतील असं सांगितलेले आहे आणि शेवटची तारीख असणार आहे 31/12/2025. ठीक आहे, म्हणजे आपल्याला पुढील महिन्यामध्ये 1 तारखेपासून ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. पुढे जर म्हटलं तर आपल्याला पोलीस शिपाई, चालक, त्यानंतर आपल्याला कारागृह शिपाई, बॅट्समन आणि त्यानंतर आपल्याला कारागृह शिपाई वगैरे यांच्यासाठी फी किती असणार आहे? खुला प्रवर्गासाठी 450 आणि मागास प्रवर्गासाठी 350 एवढी फी असणार आहे. बाकी जर म्हटलं तर इथून खाली आपल्याला सर्वसाधारण सूचना इथं बघण्यासाठी भेटलेल्या आहेत, ज्या की तुम्ही इथं बघू शकता. ठीक आहे, बाकीचं अशा प्रकारचं. आणि बाकी जर म्हटलं तर हे जाहिरातीचं स्वरूप आहे, म्हणजे थोडक्यात आपल्याकडे जाहिरातीचं जे पहिलं पेज आहे ते आपल्याकडे इथं उपलब्ध झालेलं आहे, त्याच्याबद्दल मी इथं अपडेट दिलेला आहे. तर माझ्या अंदाजानुसार इथं जवळपास 95% हेच जाहिरातीचं पहिलं पेज असेल किंवा हेच अपडेट 100% खरं असेल असं म्हणायला हरकत नाही. परंतु पुन्हा एकदा सांगतो, ऑफिशियल वेबसाईटवरती अजून कोणत्या प्रकारची जाहिरात आलेली नाहीये. आल्यानंतर त्याच्यावरती डिटेलमध्ये आपण व्हिडिओ अपलोड करूयात आपल्या चॅनलवरती. तर लवकरात लवकर सुरुवात करून द्या मित्रांनो. आपण जी पण माहिती देत असतो ती जवळपास सर्व आपल्याला खरी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. जे पण अपडेट येतं ते खरं आहे की खोटं आहे, कुठून भेटलं हे देखील आपण सांगत असतो. तर सांगितल्याप्रमाणे हे अपडेट आपल्याकडे भेटलेलं आहे, परंतु ऑफिशियल वेबसाईटवरती अजून कोणत्या प्रकारचं असं अपडेट आलेलं नाहीये. परंतु याचनुसार आपले 1 तारखेपासून ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. आणि हे जे अपडेट आहे, जे पत्रक मी तुम्हाला दाखवत आहे, हे जाहिरातीचं पहिलं पेजचं जे डेमो असतो तो आपण इथं बघू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारचा महत्त्वाचा अपडेट आहे मित्रांनो. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करा, लवकर व्यवस्थित तयारी सुरू करा. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशाच प्रकारचे रेग्युलर अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच जॉईन व्हा, ग्रुपला देखील जॉईन व्हा. तर चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.